समाधान हा वृत्तीचा गुण आहे देहाचा नव्हे सर्व ठिकाणी राम भरलेला जो पाहिजे त्यालाच समाधान मिळेल ज्या घरात समाधान तेथे भगवंताचे राहणे जात जे घडते ते भगवंताच्या इच्छेने घडते अशा खऱ्या भावनेने एक वर्ष गरजोर आहे त्याला समाधान हे काय ते, ते, ते का खात्रीने कळेल समाधान हा वृत्तीचा गुण आहे ध्याचा नव्हे प्रपंचाबद्दल काहीही न सांगणारा आणि अत्यंत समाधान असणारा मनुष्य भेटावा असे वाटते त्याच्या मागे सारे जग लागेल जवामध्ये आपल्याला समाधान कुणी देत नाही समाधानाला ना निष्ठेची अत्यंत जरूरी आहे पांडवांना वनवासात जे समाधान होते ते राज्यपदावर असणाऱ्या कौरवांना नव्हते म्हणून परमात्मा ठेवील त्यामध्ये सुखी रहावे ठेवीले अनंत्य तसेचे राहावे चित्ती असू द्यावी समाधान हे संत ज्रेष्ठ तुकाराम बुवांचेही सांगणे आहे भगवंताची देणगी सर्व बाजूनी गोड असली पाहिजे पैसाही भगवंताची देणगी नव्हे त्याने तळमळ आणि अतृप्ती होते खरोखर समाधान हीच भगवंताची देणगी हो मनुष्याला किती असते म्हणजे पुरे होईल हे ठरलेले नाही आहे त्या परिस्थित आपण समाधान मानले की जे आहे ते पुरे ज्याचे मन समाधानात आहे त्याचे शरीर कसेही असले तरी चालेल समाधानालाच खरे महत्त्व आहे घेण्यापेक्षा देण्यामध्येच फार समाधान आहे शिवाय घेण्याला काही अंतच नाही कितीही मिळाले तरी आपली मागण्याची बुद्धी कायम राहते पण आपले सर्व काही दिले की देण्याला अंत आला म्हणून त्यामध्ये समाधान आहे आपण उपाधीने झापले गेलो आहोत एक एक उपाधी टाकीत गेले तर आपले खरे स्वरूप प्रकट होईल तिथे खरे समाधान होते राम करता आहे ही भावना होणे ही वासनेचे मरण होय मनुष्य काहीतरी हेतू ठेवून कर्म करतो पण प्रत्येक ठिकाणी भगवंताच्या इच्छेने काय व्हायचं आहे ते होऊ दे असे अनुसंधान असेल तर फलाविषयी सुख दुःख राहणार नाही आपल्याला सगळे कळते पण आयत्या वेळेला आपण विसरतो आलेली उर्मी आपण सहन करावी दिवा बरोबर नेला की अंधार नाही सहतो तसे अनुसंधानाचा दिवा बरोबर न्यावा म्हणजे आपण आपल्या उर्मींना आवरू शकू प्रत्येकाचा रोग निराळा असला तरी औषध एकच आहे ते म्हणजे भगवंताचे अनुसंधान हे औषध जरी चांगल्या डॉक्टरकडून घेतले तरी पत्ते लागतात शास्त्राने आणि अभ्यासाने वागून अनुसंधनात राहणे जरूर आहे अनुसंधानाने जे साधे ते शतकोटी साधनांनी साधणार नाही असे अखंड अनुसंधान म्हणजेच खरी भक्ती इतर साधनांनी जे साधायचे ते नुसत्या अनुसंधानाने साधते हाच या युगाचा महिमा आहे श्रीराम जय राम जय जय